माहिती आहे सगळ्यांना? अशा वेळेला काय करायचं? ओरडायचं, मदतीसाठी आवाज द्यायचा आणि आपल्या आजूबाजूची जेव्हा लोक येतील तेव्हा त्यांना त्या व्यक्तीने केलेलं जे काही तुमच्या बरोबर झालं ते सांगायचं, न घाबरता. घाबरून जायचं. समजा तुमच्या घरी कशाचाही विचार करायचा, तिथनं पळून जायचं आणि ओरडून लोकांना गोळा करायचं. तुमची आई, तुमचे वडील, तुमचे आजी आजोबा, जे तुमचे नातेवाईक आहेत त्यांना त्वरित या बाबतीत सांगायचं की या व्यक्तीने, जो कोणी तो व्यक्ती असेल त्याने माझ्याबरोबर गैरकृत्य करण्याचा प्रयत्न केला आहे, हे लगेच सांगायचं. आता असाच अनुभव तुम्हाला
मोबाईलमध्ये फेसबुक, इन्स्टा, स्नॅपचॅट माहिती आहे? पटकन हात वरती करायचे, पटापट. मला खूप प्रश्न विचारायचे. अरे तुम्ही हात तरी पूर्ण वरती करा, जेणेकरून मला कळेल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ओके, 80% मुलींना हे ऍप माहिती आहे. ओके, बरं, नेटफ्लिक्स, जिओ, अमेझॉन प्राईम हे सगळे आपल्या मोबाईलमध्ये आपण चालवू शकतो, हे कोणाकोणाला माहिती आहे? ओके, 60% मुलींना माहिती आहे. हात खाली करा. Okay, fine. बरं, मला सांगा की मोबाईलमध्ये ट्विटर, त्याच्यानंतर ट्विटर, फॅमिली वरती तुमचे आई वडील, भावंड, आजी आजोबा, आत्या मामा मावशी सगळेजण आहेत ना इथे? या सगळ्यांपासून आपल्याला कधी धोका असतो का?
तुमच्या संपर्कात येणारे सगळेच व्यक्ती वाईट असतात असं नाही. बऱ्याचदा चांगली लोक सुद्धा तुमच्या संपर्कात येत असतात.
तुमच्या घरी अचानक कोणीतरी मित्र परिवार येत असतो, म्हणजे तुला दिसत नाहीये? मग दिसतंय आता? अजूनही नाही दिसत. समाजामध्ये काहीतरी चांगलं घडवू शकता. मला असं वाटतंय तुम्हाला कंटाळा यायला लागलाय, हो ना? काही जणींच्या चेहऱ्यावर मला असं दिसतंय. बास करू.